राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. बांधकाम कामगारांना त्यांच्या 60 वर्ष वयानंतर पेन्शन मिळणार आहे. राज्याचे श्रम विभाग तथा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधिमंडळात याबाबत मोठी घोषणा केली. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसमोर निवृत्तीवेतनाची मोठी समस्या होती. राज्य सरकारने या कामगारांचा सहानुभूतीने विचार केला. कामगाराचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं भवितव्य सुरक्षित व्हावं यासाठी कामगारांना पेन्शन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधिमंडळ सभागृहात या निर्णयाची माहिती दिली. मंडळाकडे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये निवृत्तीवेतन देण्यात येईल, अशी घोषणा मंत्री फुंडकर यांनी केली. कामगारांनी वयाची 60 वर्षे पूर्ण केल्यानंतर त्यांची नोंदणी मंडळाकडे होत नाही. कामगारांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. या गोष्टी विचारात घेऊन बांधकाम मंडळाकडे ज्या कामगारांनी नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी दरवर्षी 12,000 रुपये म्हणजेच प्रत्येक महिन्याला 1,000 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यानुसार बांधकाम कामगाराची वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना या पेन्शन योजनेचा लाभ देण्यात येईल, असे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी स्पष्ट केले. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना आणि कायद्यातील तरतुदींचा विचार करून याबाबत सविस्तर कार्यपद्धती लवकरच तयार करण्यात येईल, अशी माहिती मंत्री फुंडकर यांनी दिली.